पावसाळी अधिवेशनात कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे राजकीय वर्तुळात त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली. तर कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी अनेक राजकीय विरोधी नेते करू लागलेत. त्यावर Manikrao Kokate यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देण्यासारखं मी केलंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा सरकार विरोधी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि ते परत चर्चेत आले. ही सगळी घडामोड सुरू असताना छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijay ghadge हे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की Manikrao Kokate यांचा राजीनामा घ्या, नाहीतर आम्ही आंदोलन करू असा थेट त्यांनी इशाराच दिला. शिवाय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील मित्र पक्षांच्या आमदारांना समज देण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांना दिले होते. यावरून ajit pawar हे Manikrao Kokate यांचा राजीनामा घेणार अशी चर्चा असतानाच कोकाटे यांना मात्र अभय देण्यात आले. आता अभय तर मिळालंय, पण पुढे काय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. वादग्रस्त कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा होणार नसल्याचं आता जवळपास निश्चित झालंय. केवळ त्यांचं खातं बदललं जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि Manikrao Kokate यांची बैठक घेण्यात आली होती. यामध्ये कोकाटे यांना अत्यंत कडक शब्दात समज देण्यात आली. त्यामुळे त्यांचा राजीनामा घेणार असल्याचं बोललं जात होतं, पण त्यावर आता मात्र कोणतीही चर्चा नाहीये. पण त्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ajit pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समोर एक अट ठेवली आहे. त्यानंतरच कोकाटे यांच्या राजीनाम्याचा गेम फिरेल असं बोललं जात आहे. Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून मागणी होते, पण उपमुख्यमंत्री अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही कोकाटेंच्या राजीनाम्यावरून द्विधा मनस्थितीत दिसून येते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांनी Manikrao Kokate यांना अखेरची संधी दिली आहे. मंत्री म्हणून कामगिरी सुधारा आणि वादांपासून दूर राहा अशी तंबीच त्यांनी दिली आहे. Ajit pawar यांनी कोकाटे यांच्या विभागाकडून कामांचा आढावा घेतलाय आणि सध्या तरी त्यांना अभय देण्यात आलाय. कृषी खात्यातील बहुतांश कर्मचारी वर्गाने कोकाटे यांच्या कार्यपद्धतीबद्दल सकारात्मक फीडबॅक दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व विभागांना शंभर दिवसांचा कार्यक्रम आखून दिलाय. त्यामध्ये Manikrao Kokate यांचा कृषी विभाग पहिल्या पाचमध्ये आलाय. कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी अनेक नव्या योजना राबवल्यात. खुद्द मुख्यमंत्री फडणवीस हे कोकाटे यांच्या मंत्री म्हणून सुरू असलेल्या कामगिरीबद्दल समाधानी आहेत.
पण त्यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल फडणवीस यांची तक्रारच आहे. Manikrao Kokate यांनी मंत्रिपद स्वीकारल्यापासून खात्यामध्ये अनेक नव्या संकल्पना राबवल्या. त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा व्यापक प्रमाणावर वापर सुरू केला, त्यामुळे खर्चाला कात्री लागली आणि उत्पादन वाढलंय. ए आयच्या वापरामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. कृषी मंत्री म्हणून कोकाटे यांनी त्यांच्या खात्यासाठी अनेक चांगले निर्णय घेतलेले असले तरी त्यांच्या वादग्रस्त विधानांची चर्चा अधिक झाल्याचं पाहायला मिळालंय. कोकाटे यांच्या विधानामुळे कृषी विभाग पक्षाशी जोडलाच गेलेला नाही आणि पक्षाचे मंत्री त्यांचं काम करताना पक्षाला कशी मदत करतात याकडे अजित पवारांचे लक्ष आहे. यासाठी Manikrao Kokate यांनी अजित पवारांना आश्वस्त केल्यास त्यांना मंत्री म्हणून काम करण्यासाठी अखेरची संधी मिळू शकते असं बोललं जात होतं. आणि खरं तर Ajit Pawar यांनी त्यांना दोनदा ताकीद दिली होती आणि ही तिसरी वेळ आहे, तर या तिसऱ्या वेळेत Manikrao Kokate नक्की काय करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. Ajit Pawar यांचा सध्या तरी संयम संपत चालल्याचं चित्र आहे, तरीही Ajit Pawar कृषी मंत्री कोकाटे यांना अखेरची संधी त्यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात कोकाटे यांच्या रूपात नवं नेतृत्व तयार करण्याचा अजित पवारांचा मानस आहे. कोकाटे यांचा राजीनामा घेतला तर Ajit Pawar विरोधकांच्या दबावासमोर झुकले असा संदेश जाऊ शकतो. दुसरे उपमुख्यमंत्री Eknath shinde त्यांच्या Sanjay shirsat, Sanjay gaikwad आणि Yogesh Kadam या वादग्रस्त मंत्र्यांना वाचवत असताना अजित पवारांनी कोकाटे यांचा राजीनामा घेतल्यास पक्षात चुकीचा संदेश जाण्याचा धोका असू शकतो. असं असलं तरीही अजित पवारांनी कोकाटेंचा राजीनामा न घेता फक्त त्यांना समज दिलीय. त्यातच विरोधकांकडून टीकेचे सत्र सुरूच आहे. Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याबाबत खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते पाहूया.
जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान. हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाही आहे, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. भिकारी म्हणता तुम्ही त्यांना. आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल, पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं, एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी marathi माणसाला हे भिकारी म्हणतात. कोण समजतात स्वतःला? मंत्री आहात म्हणून काही बोलाल? त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि पहिली नाहीये, तिचा फ्रिक्वेंट सातत्याने माणूस चुका कसं करतं? पहिली चूक दुसरी चूक मी समजू शकते. अजितदादांनी तंबी दिली तरी तिसरी चौथी पाचवी चूक होते. चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते, एकदाच खरं माफ होऊ शकते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला.
आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस्टर Manikrao Kokate चुका करतात, याचा अर्थ काय काढायचा आम्ही की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री झाले राज्याचे?
हे सगळं प्रकरण सुरू असताना आता रोहित पवार यांनी पुन्हा एकदा ट्विट करत Manikrao Kokate तसेच सरकारवर निशाणा साधलाय. खरं तर कोकाटेंचा कारनामा रोहित पवार यांच्यामुळेच उघडकीस आला होता. त्यात आता त्यांनी पुन्हा एकदा ट्विट केल्याने राजकीय वातावरण चिघळण्याची शक्यता आहे. रोहित पवार नेमकं काय म्हणालेत? कृषी मंत्री सभागृहात केवळ बेचाळीस सेकंद पत्ते खेळत नव्हते, तर तब्बल अठरा ते बावीस मिनिटे पत्ते खेळत असल्याचा विधानमंडळाच्या चौकशीचा अहवाल असून हा अहवाल मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याकडे देखील सादर केला असल्याची माहिती आहे. सरकार याबाबत खुलासा करेल का? सभागृहात तब्बल अठरा ते बावीस मिनिटे पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यावर हे सरकार कारवाई करणार नसेल तर मुख्यमंत्र्यांना स्वर्गीय अटलजींच्या तर उपमुख्यमंत्री अजितदादांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा वारसा सांगण्याचा नैतिक अधिकार उरतो का, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. येणाऱ्या काळात कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा टळला असला तरीही त्यांच्या खात्यात फेरबदल होईल का? क्रीडा, मदत आणि पुनर्विकास हे खाते त्यांना दिलं जाईल का? ज्या खात्यामध्ये जनतेचा संबंध कमी येईल आणि जनतेचा संबंध कमी आला म्हणजे माध्यमांची सुद्धा त्यांना बोलण्याची संधी कमी मिळेल आणि त्यांची बिनबुडाची वक्तव्य समोर येण्यापासून वाचतील, असं काहीच चित्र येणाऱ्या काळात पाहायला मिळेल का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत आलेले कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा जरी टळलाय तरी येणाऱ्या काळात आता राजकीय दृष्टिक्षेपातून त्यांच्यावर कोणती जबाबदारी देण्यात येते आणि अजून ते काही महत्वाचं बोलतात का, कोणतं वादग्रस्त विधान करतात का, किंवा विरोधक अजून कोणते पुरावे सादर करतात का, हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.